सेक्स टाइम कमी आहे कारण की तुमची जिम नाहीये. तर जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. जिम केल्याने सेक्स पॉवर कशी सुधारते याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर जणांची सेक्स पॉवर ही कमी असते, त्यांचा टायमिंग सुद्धा कमी असतो. तर मित्रांनो, याच्या मागचं कारण काय? भरपूर अशा आयुर्वेदिक त्यांनी टॅबलेट घेतलेला आहे, भरपूर असं मेडिकल केलेलं आहे, डॉक्टरांकडे गेले पण तरी फरक पडला नाही. तर मित्रांनो, ती सेक्स टायमिंग कसा वाढेल आणि सेक्स पॉवर कशी वाढेल या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती पडून जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले काय असतं माहिती का, तुम्ही अं, तुमच्या शरीराला एक अशी हालचाल देत नसतात. तर मित्रांनो, काय तुम्ही डेली व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, जिमला जाणं खूप गरजेचं आहे. तर आता जिममुळे सेक्स पॉवर, सेक्स टायमिंग कशी वाढते याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो, जिम केल्याने तुम्ही त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचा वर्कआउट करता, डेडलिफ्ट आलं, स्क्वॉट आलं, वेगळ्या वेगळ्या असे व्हेरिएशनचे वर्कआउट करता, वेगवेगळे मसल ट्रेन करता. त्यामध्ये काय होतं, तुमच्या टेस्टोस्टेरॉन लेवलचा जो अं, पुरुषांचा जो हार्मोन असतो ना, तो हाय होत असतो. तो हाय झाला तर तुमची सेक्स पॉवर ही आपोआप जागृत होत असते. भरपूर जणांच्या बॉडीमध्ये जास्त फॅट निर्माण झालं का त्यांची ही सेक्स पॉवर ही कमी होऊन जात असते, इच्छा होत नसते. पण तुमच्या शरीरामध्ये जसं टेस्टोस्टेरॉन लेवल ही हाय झाली तर तुमची सेक्स करण्याची इच्छा खूप वाढत असते, म्हणून टेस्टोस्टेरॉन हे चांगलं होत असतं. त्यानंतर तुमचा रक्त प्रवाह प्रवाह चांगला होतो. चांगल्या प्रकारे हेवी लिफ्टिंग केली, वजन चांगल्या प्रकारे तुम्ही उचललं तर तुमचा रक्तप्रवाह हा चांगला सुरळीत चालत असतो आणि त्यामुळे इरेक्शन हे वाढत असतं सेक्स करत असताना. त्यानंतर मित्रांनो, तुमचं तिसरं आहे की वर्कआउट चांगल्या पद्धतीने केला तर तुमचा स्टॅमिना वाढत असतो. स्टॅमिना वाढला म्हणजे तुमची सेक्स करायची इच्छा जास्त प्रमाणात होत असते. त्यानंतर तुम्हाला थकवा हा कमी लागत असतो. थकवा कमी लागला म्हणजे तुमचा सेक्स स्टॅमिना आपोआप वाढत असतो. त्यानंतर चौथं मित्रांनो, अं, त्यानंतर तुम्ही नाही का तुमचा स्ट्रेस खूप कमी होत असतो. तुम्ही भरपूर जण आपल्या आपल्या पद्धतीने जीवनशैली जगत असतात, भरपूर असे काही टेन्शन असतात, त्या त्यामधून ते जात असतात. पण तुम्ही जर डेली तुम्ही व्यायामाची सवय लावली, जिमला जायची सवय लागली तर तुमचा एक ठराविक पिरियड तो बनून जात असतो. त्या पिरियडमध्ये तुम्ही सर्व प्रकारचे स्ट्रेस हे विसरून जात असतात आणि तुमच्या टेस्टोस्टेरॉन लेवल नावाचं जे पुरुषांचं जे हार्मोन आहे ते हाय गेलं की तुम्हाला स्ट्रेस हा कमी होत असतो. तो कमी झाला तर तुम्ही आपोआप एक सेक्स करण्याची तुमची जो टायमिंग आहे तो वाढत असतो आणि सेक्स करण्याची इच्छा ही शंभर टक्के होत असते. त्यानंतर तुमच्या मित्रांनो पाचवं आहे, तुमचा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढत असतो. कारण की तुम्ही एक स्वतःला एक फील जाणवत असतात, एक स्ट्रॉंग जाणवत असतात की मी ह्या गोष्टी करू शकतो, मी चांगल्या प्रकारे व्यायाम करतो. तर त्यामुळे तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल हाय गेली की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे स्ट्रेस होत नाही, काय नाही, आणि तुमच्या डोक्यामध्ये सकारात्मक ऊर्जा ही चालत असते, सकारात्मक विचार येत असतात. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लेवल हे हाय होत असतो आणि सेक्स करतानाही तुमचा कॉन्फिडन्स हाय असतो. तर मित्रांनो, या गोष्टी असतात म्हणून जिम केल्याने सेक्स हा अशा प्रकारे सुधारत असतो आणि जिम केल्याने तुमचा सेक्स टाइम सुद्धा वाढत असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉपरली सांगितलं आहे. तर असेच आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय श्रीराम.